आपल्या गावामध्ये उपस्थित मंचावरील सर्व आणि मंचाच्या समोर बसलेल्या निवघा नगरीतील सर्व ग्रामस्थांना, देशामध्ये सगळीकडे निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे. आपण पाहतोय टीव्ही पासनं, व्हॉट्सअप, फेसबुक पासनं अगदी गावाच्या कट्ट्यापर्यंत सगळीकडे लोकसभेच्या निवडणुकीची चर्चा आता गरम झालेली आहे. ही निवडणूक आपल्या इकडल्या जिल्हा परिषद पंचायत समिती सारखी नाहीये. लोकसभेची निवडणूक देशाचं धोरण ठरवते. शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव काय असला पाहिजे, निवघ्यातल्या भरती करणाऱ्या पोरांना नोकरी कुठली असली पाहिजे, देशातल्या शासनातल्या नोकऱ्यांची भरती कधी झाली पाहिजे, किती झाली पाहिजे, त्याचबरोबर या देशातलं शिक्षण कसं असलं पाहिजे, त्याचबरोबर या देशामध्ये युवकांचं, महिलांचं, शेतकऱ्यांचं, गोरगरिबांचं जीवनमान कसं असलं पाहिजे हे ठरवण्याचं काम या देशाची संसद करते. आणि त्या संसदेमध्ये तुमचा माझा विचार करणारी माणसं गेली पाहिजे आणि तिथं कोण असावं ते ठरवण्याचं काम तुम्ही आम्ही करत असतो. त्यामुळं या देशात जर बीजेपीला वाटत असेल की ईडी ताकदवान आहे, सीबीआय ताकदवान आहे, तर या देशात ना ईडी ताकदवान आहे, ना सीबीआय ताकदवान आहे, ना पंतप्रधान ताकदवान आहे, तर या देशाच्या लोकशाहीनं देशातली सर्वाधिक ताकद या देशातल्या जनतेच्या हातामध्ये दिलेली आहे आणि म्हणून सर्वाधिक ताकद तुमच्या हातामध्ये आहे. आणि म्हणून ही ताकद त्यावेळेला आपल्याला वापरावी लागणार आहे की कुणाच्या हातामध्ये सरकार द्यायचं. ज्यांनी सोयाबीनचा भाव दहा वर्षापूर्वी साडेसहा हजार होता तो आता चार हजार होते आणला, त्यांच्या हातामध्ये द्यायचं का शेतकऱ्यांची कर्जमाफी करणाऱ्या काँग्रेसच्या हातामध्ये द्यायचं हे तुम्हाला ठरवायचं. तुम्हाला ठरवावं लागणार आहे की ज्यांनी जरांगे पाटलाच्या मराठा समाजाच्या आंदोलनावरती गोळीबार केला त्यांच्या हातामध्ये सरकार द्यायचं का या देशाचं आरक्षण वाचलं पाहिजे, टिकलं पाहिजे, त्यासाठी घटनेच्या कलम क्रमांक तीनशे चाळीस, एकेचाळीस आणि बेचाळीस मध्ये आरक्षणाची तरतूद करणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या हातामध्ये द्यायचं हे तुम्हाला ठरवावं लागणार आहे. आणि म्हणून सध्या काय चाललेलं आहे, सध्या चारसो पारचा नारा बीजेपीनं दिलेला आहे, पण कशा पद्धतीने चाललंय मोदींचं सरकार? मोदींचं सरकार असं चाललेलं आहे, रेल बेच दो तेल बेच दो, रेल बेच दो तेल बेच दो, जो हमारे खिलाफ जाए उसको जेल भेज दो, अशा प्रकारचं सरकार सध्या मोदींचं चाललेलं आहे. आणि म्हणून आता तुरुंगाची भीती दाखवून तिकडे देण्यात आलं. वसंतराव साहेब, काँग्रेस पक्षाच्या अनेक नेत्यांना, सुनील केदार साहेब आहेत, सुनील केदारांना सुद्धा सांगितलं जेल की बीजेपी, त्यांनी सांगितलं मी जेलमध्ये जाईल पण बीजेपी मध्ये येणार नाही. असे हिंमतवान नेते सुद्धा काँग्रेस पक्षात आहेत. डी के शिवकुमार यांना सांगितलं जेल का बीजेपी, ते म्हणाले काँग्रेस जेलमध्ये जायला तयार आहे. त्यांच्या पोरीला जेलमध्ये टाकण्यात आलं. या मतदारसंघानं स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेब यांचा वारसा काँग्रेस पक्षाचा लाभलेला आहे. त्यांच्या पाठीमागे इमानी इतबारे आपण उभे होतो. त्यानंतर अशोकरावजी चव्हाण यांच्या पाठीमागे आपण इमानी इतबारे उभे होतो. पण आदर्श घोटाळ्याचा आरोप झाला, ऐकून घ्या, आदर्श घोटाळ्याचा आरोप झाला त्यावेळेला सुद्धा या मतदारसंघातली जनता त्यांच्या पाठीमागे आरोप असताना सुद्धा खंबीरपणे उभी राहिली. साहेब, यावेळेस सुद्धा तुम्हाला भीती असेल तर तुम्ही आम्हाला एकदा म्हणायला पाहिजे होतं, या संकटात आम्ही तुमच्या पाठीमागे उभे राहिला असतो, पण तुम्ही बीजेपीत जायला नको होतं. पण तुम्ही बीजेपीत गेला त्यावेळी तुरुंगात गेला असतात तरी सुद्धा ही जनता तुमच्या सोबत राहिली असती. ही सांगायची वेळ या निवडणुकीच्या माध्यमातून आता आलेली आहे मित्रांनो. त्यामुळं अनेक लोक आहेत, विश्वंभरराव पवार साहेबांनी सांगितलं की कुणाच्या काय अडचणी असतील, आमची कुठली अडचण नाहीये, ना ईडी लागू शकते ना आम्हाला सीबीआय लागू शकते. आम्ही शेतकऱ्यांचे पोरं आहोत. या देशाची राज्यघटना टिकली पाहिजे, या देशातला शेतकरी वाचला पाहिजे, या देशातला युवक वाचला पाहिजे. आणि म्हणून हे सगळं वाचायचं असेल तर काँग्रेस पक्षाचं, महाविकास आघाडीचं, इंडिया आघाडीचं सरकार या देशामध्ये आलं पाहिजे. शेवटचा मुद्दा मांडतो आणि थांबतो. बांधवांनो, गेल्या दहा वर्षामध्ये आपलं काय नुकसान झालंय हे आपण समजून घेतलं पाहिजे. गेल्या दहा वर्षापूर्वी केदार पाटील, गेल्या दहा वर्षापूर्वी ज्या पोरानं पोलीस भरतीची तयारी केली ते पोरगं निवघा ते मुदखेडपर्यंत अजूनही रनिंग करतंय, पण भरतीच निघायला तयार नाहीये. पोरांनी जायचं कुठे? परवा एका पोरानं आत्महत्या केली, भरती निघत नाहीये म्हणून. आणि आज या देशामध्ये जर समजा भरती निघाली केदार पाटील तर काय होतंय, भरती निघाली तर पेपर फुटी होते आणि त्यानंतर मंत्र्यांचे, बीजेपीच्या आमदारांचे, शिंदे गटाचे, तुमच्या गद्दार लोकांच्या आमदारांचे, त्या पोरांचे तिथं नंबर लागतात. आणि आमचं निवघा ते मुदखेड पडणारं पोरगं मात्र पळण्यामध्येच बेजार आहे, हाडं बाहेर निघाली पण नोकरी निघाली झाली आहे. आणि म्हणून आता येणाऱ्या कालखंडामध्ये नोकरी नोकरी नाही म्हणून छोकरी सुद्धा नाही, लग्न व्हायला झाली पोरांची वाईट परिस्थिती आहे आमदार साहेब, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं आणि मोदीजींना याचं काही घेणं देणं नाही, त्यांनी त्यांच्या घरचे सांभाळले नाही, तुम्हाला भेटेल याचा काही विचार करणार नाही. त्यामुळं मला इतकंच सांगायचंय की आपण अशा माणसाच्या हातामध्ये देशाची सत्ता दिलेली आहे. एक शायर एके ठिकाणी म्हणतो की ये चंदन की लकड़ी को अगरबत्ती समझ के बेच डालेगा, ये चंदन की लकड़ी को अगरबत्ती समझ के बेच डालेगा, नोटों की गड्डी को रद्दी समझ के बेच डालेगा, नोटों की गड्डी को रद्दी समझ कर बेच डालेगा. हमने दिया है चाय वाले के हाथ में देश को, हमने दिया है चाय वाले के हाथ में देश को, इस देश को चाय की पत्ती समझकर बेच डालेगा, इस देश को चाय की पत्ती समझकर बेच डालेगा. आणि म्हणून हात जोडून तुम्हाला विनंती करतो, असं जर होऊ द्यायचं नसेल तर त्या सहा हजाराच्या मागे लागू नका. एकरी पाच एकर ज्याला आहे त्याला सुद्धा पन्नास क्विंटल सोयाबीन व्हायले, क्विंटला मागे चार हजार, चार हजार गुणिले पन्नास किती रुपयाचं नुकसान दरवर्षाला आपलं करायला ते बघा. त्यामुळे मी अधिकचा वेळ आपला घेणार नाही. बांधवांनो, येणाऱ्या कालखंडामध्ये या सगळ्यांसाठी आपल्याला जागा दाखवायची आहे. मतदारांना गृहीत धरल्या गेलं, बीजेपीला वाटतंय, या जिल्ह्यातल्या नेत्यांना वाटतंय की जनता माझी गुलाम आहे, मी जाईन तिकडे जाईन. ही मेंढर मेंढर कुणी हाकाव, पाच वर्षाच्या मुलींना आमचा होतो लिलाव. आपला लिलाव होऊ द्यायचा नसेल तर या वेळेला या देशाची लोकशाही टिकण्यासाठी वसंतराव बळवंतराव चव्हाण यांच्या पाठीमागं आपल्याला भक्कमपणे उभा राहायचंय. वसंतराव चव्हाण साहेब इथे एक जण म्हणाले की चव्हाण साहेब गेल्यावरती पोरकं होईल असं वाटलं होतं, तेवढं सांगतो आणि थांबतो, अधिक वेळ घेणार नाही. एकदा बडोद्यामध्ये तिथं वारस उरला नव्हता, बडोद्याच्या संस्थानामध्ये खूप पाटील वारस उरला नाही, आता राज्य कोण चालवेल, हे राज्य कोण चालवेल असा प्रश्न पडला. त्यावेळेला तिथली राजमाता वारस शोधत होती, दरबार भरवण्यात आला आणि सांगितलं बडोद्याचं राज्य कोण चालवणार. त्यावेळेला कळकट मळकट कपडे घातलेलं, हातामध्ये काठी घेतलेलं ढोरं भरणारे पोरगं तिथं दारावरती उभा राहिलं आणि त्या पोरानं दारावरती उभा राहून ज्या वेळेला ती विचारत होते की आता हा राज्याचा वारस कोण, कोण हे राज्य चालवणार, तेव्हा ढोरं वळणारे कळकट मळकट कपडे घातलेलं पोरगं पुढे काठी टेकून म्हणाल, भले भले बोलायला तयार होते. त्यावेळेला त्या पोरानं सांगितलं की मी होणार या राज्याचा राजा आणि मी हे राज्य चालवल. सयाजीराव गायकवाड त्याचं नाव, ढोरं वळणारे पोरगं सुद्धा राज्य चालवू शकतं, फक्त तुम्ही त्याला संधी दिली पाहिजे. सर्वसामान्य पोरातली गुणवत्ता तुम्हाला ओळखता आली पाहिजे. बाकी वसंतराव चव्हाण साहेब आपल्याला एक चव्हाण गेले म्हणून काय झालं, दुसरे चव्हाण आपल्याला या ठिकाणावरती आहेत. देशातली शेतमालाला भाव, सोयाबीनला भाव, पोराला नोकरी आणि त्याला छोकरी पाहिजे असेल तर देशातली मोदी अमित शहाची रंगा बिर्लाची जोडी आपल्याला काढावी लागेल, तरच इतकं सगळं मिळेल. त्यासाठी आपण येणाऱ्या सव्वीस तारखेला वसंत बळवंतराव चव्हाण एक नंबरला आहे. पंजा या निशाणी समोर नेहमीच्या सवयीप्रमाणे बटन दाबावं आणि एक नंबरच्या लीडनं विजयी करावं ही या ठिकाणावरती निवगाववासियांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.